नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू बांधवांना, भगिनीनो, मातानो, विलास मुळम ह्या सामान्य शिवसैनिकाचा, एका लहान शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरेंच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. कधी कधी असं वाटतंय की बाळासाहेब ठाकरेंचं शब्दांकन करताना शब्दांची कधी तडजोड तर होत नाही ना, शब्दांची कधी काटकसर होत तर नाही ना? कारण वंदनीय बाळासाहेबांनी आपल्याला एक शिकवण दिली आहे. वंदनीय बाळासाहेबांची एक शिकवण राहिली आहे, कारण त्यांनी कधी शब्दात काटकसर केली नाही. अशा या महान युगपुरुषास साष्टांग दंडवत करतो. पक्षप्रमुख मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांना मानाचा जय महाराष्ट्र. युवा नेते, माझे प्रेरणास्थान, मार्गदर्शक आदित्यजी ठाकरे त्यांना मानाचा जय महाराष्ट्र. प्रतिपचंद्र लेखेव वदिष्णू विश्ववंदिता शहासुनो शिवशेषा मुद्राभद्राय राजते. छत्रपती शिवरायांबद्दल हे म्हणजे त्यांची राजमुद्रा आहे. विचार करा, या राजमुद्रेमध्ये किती अर्थ दडलेला आहे तो. ह्या राजमुद्रेमध्ये असा अर्थ दडलेला आहे ज्याची काही ओळी आहे या बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वाशी जुळत आहे. छत्रपती शिवराय 450 वर्षानंतर सुद्धा महाराष्ट्रातील हिंदुस्थानातील सगळ्यांच्या हृदयावर अधिराज्य करणार, प्रत्येक माणसाच्या घराघरात देवाऱ्यात पूजली जाणारी युगपुरुष म्हणजे छत्रपती शिवराय. शिवरायांबद्दल बोलताना सगळेच आपण दिलखुलास बोलतो, कारण गरिबांचा रयतेचा राजा असं आपण त्यांना म्हणतो. त्यांचं आणि बाळासाहेबांचं जन्मस्थळ बघा ना, पुणे. पुणे तिथे काय होणे, म्हणजे विचार करा, एका पवित्र शहरात, पुणे शहरात, प्रगतशील शहरात जे छत्रपती शिवरायांचं जन्मस्थळ आहे तिथे बाळासाहेब ठाकरेंचं जन्मस्थळ आहे. काहीतरी धागेबंदी असतील, काहीतरी असणार नाळ जोडलेली ह्या सगळ्याची. तर अशा या महान युगपुरुषास पुन्हा एकदा मानाचा जय महाराष्ट्र. ह्या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्या तमाम मराठी हिंदू बांधवांच्या, भगिनींच्या बाळासाहेबांप्रती असणाऱ्या आठवणी जागे करण्याचा छोटासा प्रयत्न करतो. चुकभूल द्यावी घ्यावी. माझ्या आठवणीतील बाळासाहेब छोटासा प्रयत्न आहे. आज भाग 6 मी तुमच्या समोर घेऊन येत आहे. बाळासाहेबांचे असे काही प्रेरणादायी विचार होते. बाळासाहेबांनी असे काही प्रेरणादायी विचार मराठी माणसाला दिले, सामान्य मराठी माणसाला दिले आणि मराठी माणसाला ताट मानेने उभं करण्याची जी प्रेरणा दिली, असे काही प्रेरणादायी विचार मी तुमच्या समोर मांडणार आहे. मला बाळासाहेब का आवडतात ह्या वाक्यांचा त्याच्याशी खूपच जवळचा संबंध आहे. बाळासाहेबांचं असं एक प्रेरणादायी वाक्य होतं, जीवनात एकदा निर्णय घेतला की मागे फिरू नका, कारण मागे फिरणारे इतिहास रचू शकत नाही. खूप सुंदर वाक्य आहे ते. एकजुटीने राहा, जातीपाती आणि वाद गाडून मराठी माणसांची भक्कम एकजूट उभारा, तरच तुम्ही टिकाल आणि महाराष्ट्रही टिकेल. बघा काय म्हटलंय त्यांनी. जातीपातीचं राजकारण केलंय का? लोक जोडतायत बाळासाहेबांच्या नावाशी, लोक जोडतायत. जातीपातीचं राजकारण करत होते असं तसं त्यांनी स्पष्ट लिहिलंय. लोक वाचत नाहीत, लोक विसरलेत बाळासाहेबांचा इतिहास. आवाज केला तरी भारताची वंदना चालणार. विचार करा, गर्दीने किती आवाज केला तरी भारताची वंदना थांबणार नाही. जोपर्यंत शरीरात रक्त आहे तोपर्यंत कपाळावर भगवा राहील. विचार करा, त्यांचे विचार किती मोठे होते, बाळासाहेबांचे विचार किती मोठे होते. तुमच्यामध्ये आत्मबल असेल तर जगाच्या पाठीवर तुम्हाला कुणी हरवू शकणार नाही, तुम्हाला कुठेही मरण नाही. विचार करा, या सगळ्या प्रत्येक शब्दातून, प्रत्येक वाक्यातून येतं ना, थोडे तरी गरम होतो ना माणूस, येते ना, चेतना येते ना, थोडी रक्त गरम होतं ना, सळसळतं ना रक्त. शिवरायानंतर मराठी माणसाच्या धमन्यामध्ये जे भगवं रक्त आहे ना, ते गरम करण्याचं काम फक्त बाळासाहेबांनी केलं. वयाने म्हातारे झालो तरी चालेल, पण विचाराने म्हातारे होऊ नका. विचार करा, वयाने म्हातारे झालो तरी चालेल, पण विचाराने म्हातारे होऊ नका. हे महान विचार आहेत बाळासाहेबांचे. मुंबई, महाराष्ट्र आणि हिंदुस्थान आपला आहे आणि इथं आवाज ही आपलाच चालणार. किती मोठं वाक्य आहे ते. हा, आज इथं मराठी माणूस महाराष्ट्रात, मुंबईत हिंदीत बोलतो. मी जे हिंदी भाषेबद्दल आक्षेप नाही, मुळात आक्षेप नाही, माफी मागतो तुमची सगळ्यांची. मराठी अस्मिता आहे, मातृभूमी आहे आपली. मग इथं मराठीच चालली पाहिजे, मराठी भाषेतच आपण जास्त करून बोललो पाहिजे. असे महान विचार बाळासाहेबांनी आपल्याला दिलेले आहेत. हिंदू धर्माच्या विरोधात कुणी उभं राहिलं तर त्याला जाळून भस्म केल्याशिवाय राहणार नाही.
मी स्वतः हातात पिस्तूल घेऊन गोळ्या घालीन, जे भडवे त्या मुंबईला सोडायला निघते त्यांना. आहे तुम्ही कराल
विचार करा, म्हणजे त्यांनी काय लिहिलंय? हिंदू धर्माच्या विरोधात म्हटलंय त्यांनी, मराठी माणसाच्या विरोधात असा विषय नाही त्यांनी केलाय. लोक असं बोलतात, मराठी मराठी हिंदू हृदय सम्राट, मराठी हृदय सम्राट, ही बाळासाहेबांना जे लोक दोषणं लावत होते ना, संपूर्ण हिंदुस्थानचा अखंड विचार करणारा माणूस बाळासाहेब ठाकरे युगपुरुष होते. पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांना भर रस्त्यात तुडवा, त्यासाठी माझ्या आदेशाची वाट पाहू नका. किती मोठे शब्द आहे, आता लागू पडतील? विचार करा. लोक आज बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय, बाळासाहेबांच्या विचाराची आम्ही तडजोड करणार नाही, बाळासाहेबांनी आम्हाला प्रेरणा दिली, असं तसं सगळं चाललंय. मला त्या विषयात पडायचं नाही. मग ज्या दिवशी पडेल त्या दिवशी खूप काही घडेल, महाभारत घडेल. बाळासाहेबांनी स्पष्ट लिहिलंय, पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांना तुम्ही भर रस्त्यात तुडवा, त्यासाठी माझ्या आदेशाची वाट पाहू नका. हिंदू हृदय सम्राट सन्मान सरसेनापती बाळासाहेबांचे विचार आहेत हे. मराठी हा सन्मान आहे, मराठी आपला अभिमान आहे. मराठीत बोला, इथे सुरुवात करा. इथं महाराष्ट्राबाहेरून येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने मराठीचा आदर केला पाहिजे, मराठी शिकली पाहिजे, मराठीचा अभिमान असायला पाहिजे. बाळासाहेबांचे विचार आहेत. तरुणामध्ये देशाभिमान भिनवायचा नसेल तर मग तो कशात भिनवायचा? म्युनिसिपालिटीच्या नळात? बघा बाळासाहेबांचे विचार काय होते ते. त्यांनी प्रेरणा देणारे, मराठी माणसाला स्वाभिमान जागवणारे त्यांनी विचार आणि महान कार्य केलंय बाळासाहेबांनी. नोकऱ्या मागणाऱ्यापेक्षा नोकऱ्या देणारे होऊया ही महत्वाकांक्षा बाळगा. छत्रपती शिवरायांनी नोकरी केली का? गुलामी केली? चाकरी केली का? नाही. त्यांनी स्वतःचं स्वराज्य, रयतेचं राज्य निर्माण केलं. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आपण म्हणतो त्यांना, छत्रपती शिवराय. हीच प्रेरणा ना बाळासाहेबांनी किंवा छत्रपती शिवरायांनी आपल्याला हे नाही शिकवलं की तुम्ही लोकांना नोकऱ्या द्या, तुम्ही स्वयंरोजगारी व्हा, तुम्ही व्यावसायिक व्हा. ही महत्वाकांक्षा मराठी माणसामध्ये जागृत करणारे छत्रपती शिवरायानंतर जर कुणी असेल तर ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. किती महान विचार आहेत त्यांचे, विचार करा. प्रत्येक विचारांशी तुम्ही जेव्हा त्यांच्या खोल जाल, प्रत्येक विचाराचा तुम्ही सखोल अभ्यास कराल, तेव्हा तुम्हाला कळेल की बाळासाहेब ठाकरे काय होते, बाळासाहेब ठाकरे कोण होते, बाळासाहेब ठाकरे संपूर्ण हिंदुस्थानवर रिमोट कंट्रोल का होते, सरसेनापती म्हणून, हिंदू हृदय सम्राट म्हणून बाळासाहेबांना लोक देवाऱ्यात का पूजत होते, बाळासाहेबांना देवत्व का प्राप्त झालं होतं, या सगळ्या गोष्टीचा विचार आहे ना मराठी माणसाने प्रथम करायला पाहिजे. काही ठिकाणी मी बघतो म्हणजे बाळासाहेबांची जयंती असेल, बाळासाहेबांची पुण्यतिथी असेल, मराठी माणूसच, ज्या मराठी माणसाला बाळासाहेबांनी ताठ मान करून स्वाभिमानाने, अभिमानाने जगायला शिकवलं, त्या बाळासाहेबांच्या बद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायला सुद्धा लोकांना लाज वाटते, ती पण मराठी माणसाला वाईट वाटतं. शब्द थोडासा माझा अडकला, मराठी माणूस म्हणायला. मराठी माणूस आहोत आपण. अटकेपार झेंडा, दिल्लीपर्यंत झेंडा कोणाचा होता? तो मराठ्यांचा होता. तर तुम्ही या लहान शिवसैनिकाचं, काही गोष्टी कसं आहे की मी अगदी ओघात बोलून जातो, कारण काय माहितीये की आपल्या नसात बाळासाहेब आहेत. बाळासाहेबांनी रक्त गरम केलेलं आहे आपलं. त्यामुळे बाळासाहेब रूपी या महान युगपुरुषास तुमच्या समोर मांडताना मी सुद्धा तेवढ्याच ताकदीने बोलतो, कारण बाळासाहेब हे तो विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. बाळासाहेबांबद्दल कुठल्या शब्दात तुम्ही बांधून ठेवू शकता का, त्यांना मांडू शकता का त्यांचं वर्णन करणं? बाळासाहेब हे अनंत, बाळासाहेबांचं वर्णन करणं अगणित आहे. आणि या 4, 2, 10, 20 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये किंवा चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत बाळासाहेबांचं हे महान कार्य पोचवणं थोडं, म्हणजे बाळासाहेबांच्या समोर आहे ना मी कुठेतरी काजवा आहे हो. सूर्यासमोर काजवाने किती किती ते लुक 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 करावं. अशा महान युगपुरुषास मी पुन्हा एकदा ह्यास मला बाळासाहेब का आवडतात, बाळासाहेबांचे ते प्रेरणादायी विचार घेऊन तुमच्यापर्यंत आलेलो आहे. महाराष्ट्रातील तमाम मायबाप बंधू भगिनीनो, मराठी बांधवानो भगिनीनो, हिंदू बांधवानो भगिनीनो, बाळासाहेब कुठल्या जाती धर्मा पंथाच्या विरोधात नव्हते, पुन्हा एकदा अधोरेखित करतो. आणि त्यांचे महान कार्य महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पुन्हा एकदा पोचवा. तरुण वर्गाला साद घाला. बाळासाहेब काय होते, आज गरज आहे ती. बाळासाहेबांच्या ह्या विचारांची आज गरज आहे संपूर्ण महाराष्ट्राला, हिंदुस्थानला, मराठी माणसाला, मुंबईला गरज आहे. बाळासाहेब म्हणाले, मी मुंबईकर, मग मी महाराष्ट्राचा, मग हिंदुस्थानचा, मुंबईकर आहे. बाळासाहेबांच्या महान प्रेरणादायी विचाराने तुम्ही पेटून उठा. आज जे काय महाराष्ट्रात चाललंय ते बदलण्याची ताकद बाळासाहेबांच्या प्रेरणादायी विचाराने तरुण वर्गातच आहे. हे आज परत एकदा निक्षून मी सांगतो तुम्हाला, तरुण वर्गच, तरुणच महाराष्ट्राचा इतिहास बदलू शकतो. आज जे महाराष्ट्रात चाललंय गलिच्छ राजकारण, त्यासाठी बाळासाहेबांचे प्रेरणादायी विचार ऐका.